युनायटेड रिपब्लिकन पार्टीचे नेते अशोक गायकवाड यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काँग्रेस आघाडीकडे शिर्डीची जागा मागूनही न मिळाल्यानं कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर अपक्ष लढत असल्याचं गायकवाड यांनी सांगितलं.
आज मी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. हा अर्ज मी माझ्या मतदारसंघातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या चरणी या निमित्तानं अर्पण करतो. माझी उमेदवारी ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता आहे, कारण मी शेतकरी आहे. माझ्याबरोबर शेतकरी असलेले आमच्या नेवासा पंचायत समितीचे माजी सभापती कारभारी पाटील जावळे, माझ्यासोबत असलेले जिल्हा परिषदेचे सदस्य अनिलराव आडसुरे, त्यानंतर आमचे सरपंच सन्माननीय श्री भगत साहेब, यानंतर ॲडव्होकेट सादिक शिलेदार, राजेंद्रजी साठे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे प्रकाशजी भालके हे आमच्या बँकेचे जे एका बँकेचे चेअरमन आहेत, हे सर्व पदाधिकारी माझा फॉर्म भरण्याकरता या ठिकाणी समर्थन देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. नोकऱ्या देण्याची जी घोषणा केल्या त्याच्यामध्ये नोकऱ्या तर मिळाल्या नाही, उलट्या जे आकडेवारी जे सर्वे आलेले आहेत त्या सर्वेमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. ज्यांच्या तुमच्या नोटबंदीमुळं देखील अनेकांच्या संस्था उद्ध्वस्त झाल्या, अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले, सर्वसामान्य माणूस या सगळ्या त्यांच्या नोटबंदीमुळं रस्त्यावर आला, हे वास्तव आहे. एका बाजूला जे चित्र आहे त्या चित्रामध्ये आपण बघितलं की नोकरी नाही आणि उद्योजक, व्यापारी, छोटे छोटे कामगार, कष्ट करणारी जी माणसं आहेत ती रस्त्यावर आली आहेत. शेतकरी रस्त्यावर आलेला आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याची जी कर्जमुक्ती आहे ती फसवी आहे. माझ्यासारखा शेतकरी आहे, माझ्यावर देखील कर्ज आहे. मीही दोनदा कर्जमाफीचे अर्ज दिले, परंतु ती कर्जमाफी झाली नाही. आणि त्यामुळं या गोष्टींपासून लोकांचं लक्ष विचलित करायचं असेल तर काहीतरी गोष्ट करायच्या, आणि त्यानिमित्तानं ही चौकीदार ही जी घोषणा आलेली आहे त्याच्यामध्ये मूळ प्रश्नांपासून लोकांचं लक्ष दुसरीकडे विचलित करायचं, तरुणांचं लक्ष दुसरीकडे विचलित करायचं आणि मूळ प्रश्नाला बगल द्यायची अशी परिस्थिती आहे. आजही या देशामध्ये महिला सुरक्षित नाही, पत्रकार सुरक्षित नाही, मीडिया सुरक्षित नाही आणि ह्या सगळ्या मीडिया असेल, पत्रकारिता असेल, यांच्यावर देखील वेगळ्या पद्धतीची बंधनं लावली जातात. अनेक आपण चॅनलवाले तुमचे बघितलेले आहेत की जी स्वतंत्र मतं व्यक्त करीत असताना त्यांना तिथून काढून टाकण्यात आलेलं आहे. मालक त्यांच्या हातामध्ये आहे. म्हणजे एका बाजूला एकाधिकारशाहीकडे आपण जातो की काय, अशा पद्धतीची परिस्थिती देशात निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळं आपल्या माध्यमातून समग्र जे विचारी तरुण आहेत त्यांना विनंती आहे की कुठल्याही भूलथापेला आणि TV चॅनलमध्ये जे चालू असतं, ज्यामध्ये ज्या पद्धतीच्या प्रसिद्धी दिली जाते, जाहिरातबाजी केली जाते, त्या जाहिरातबाजीला किंवा त्या भूलथापांना बळी न पडता आपल्यावर काय परिस्थिती आहे, आपल्या कुटुंबाची आज काय परिस्थिती आहे, गरिबी किती वाढलेली आहे याचा विचार करून मतदान करा. आणि निश्चितपणानं या तुमच्या विचाराच्या, शेतकऱ्याच्या विचाराच्या, महिलांच्या विचाराच्या, गोरगरिबाच्या विचाराच्या माणसाला संसदेमध्ये पाठवा की तो त्या संसदेमध्ये तुमचे प्रश्न घेऊन निश्चितपणानं आवाज उठवून या देशाच्या विशीवर तुमचे प्रश्न मांडल्याशिवाय राहणार नाही.